Dhanu rashi, जर तुमच्या आयुष्यात गेल्या काही काळात सगळं असूनही काहीच नसल्यासारखं वाटत असेल, जर प्रयत्न करूनही गोष्टी हाताबाहेर जात असल्यासारख्या वाटत असतील, जर नात्यांमध्ये थकवा, मनात अस्वस्थता आणि भविष्याबद्दल अनामिक भीती निर्माण झाली असेल, तर हे फक्त तुमच्या बाबतीत घडत नाही. हे कर्माचा तिसरा अध्याय आहे. हा अध्याय असा असतो जिथे आयुष्य तुम्हाला तोडत नाही पण आतून बदलतं, जिथे देव तुम्हाला शिक्षा देत नाही तर तयार करत असतो. Dhanu राशीने या टप्प्यात जे सहन केलं, जे कमावलं, जे न बोलता झेललं, त्यामागे एक मोठी योजना होती. आता परमेश्वराची लेखणी थांबत आहे आणि जेव्हा लेखणी थांबते तेव्हा काहीतरी संपतं आणि काहीतरी फार मोठं सुरू होतं. आयुष्यातील एक जुनी जबाबदारी कायमची संपणार आहे. धनुराशीच्या आयुष्यात गेल्या अनेक वर्षांपासून एक अशी जबाबदारी होती जी त्यांनी स्वतःहून स्वीकारलेली नव्हती, पण तरीही निभावत होते. ही जबाबदारी कुटुंबातील एखाद्या व्यक्तीची, एखाद्या नात्याची किंवा परिस्थितीमुळे ओढवलेली असू शकते. या जबाबदारीमुळे तुमच्या स्वतःच्या इच्छा, स्वप्न आणि मानसिक शांतता बाजूला पडली. कर्माचा तिसरा अध्याय संपताना परमेश्वर त्या ओझ्यावर स्वतः हात ठेवत आहेत. आता परिस्थिती अशी वळण घेईल की तुम्हाला ती जबाबदारी सोडावीच लागेल. पहिल्यांदा अपराधीपणाची भावना येईल, पण नंतर लक्षात येईल की जबाबदारी संपणं म्हणजे तुमच्यावरचा शाप संपणं आहे. हा अंत तुमचं आयुष्य हलकं करणार आहे. ज्या क्षणी ही जबाबदारी संपेल त्या क्षणी तुम्हाला स्वतःचा विश्वास पुन्हा जाणवेल. एका व्यक्तीचा किंवा नात्याचा अंतिम अध्याय होईल. धनुराशीच्या आयुष्यात एक व्यक्ती अशी आहे ज्याच्याशी तुमचं नातं खूप खोल होतं, पण हे नातं तुम्हाला सतत थकवत होतं. तुम्ही समजावून घेत राहिलात, माफ करत राहिलात, स्वतःला बदलत राहिलात, पण तरीही समाधान मिळालं नाही. हे नातं कर्मबंधनाचं होतं. हे नातं आयुष्यभरासाठी नव्हतं, तर तुम्हाला एका टप्प्यावर आणून सोडण्यासाठी होतं. आता कर्म पूर्ण होत आहे, म्हणूनच अचानक दुरावा, वाद, कटू सत्य किंवा पूर्णतः तुटणं घडू शकतं. हा अंत वेदनादायक असला तरी अत्यावश्यक आहे, कारण ही व्यक्ती गेल्याशिवाय तुमच्या आयुष्यात नवीन शुद्ध आणि समतोल नातं येऊ शकत नाही. मनात साचलेली भीती अचानक नाहीशी होणार आहे. धनुराशी बाहेरून मजबूत दिसते, पण आतून अनेक भीती लपवून ठेवते. मी चुकीचा निर्णय तर घेत नाही ना, मी एकटाच पडणार नाही ना, पुन्हा तोच त्रास तर होणार नाही ना. या भीतींचा उगम या जन्मात नाही तर कर्मातून आहे. तिसऱ्या कर्म अध्यायात या भीतींना सामोरं जाणं भाग होतं. आता परमेश्वर तुमच्या मनात एक बदल घडवतात. तीच परिस्थिती असेल, पण तुमची प्रतिक्रिया बदललेली असेल. ज्या गोष्टींनी तुम्ही कधी हादरायचात त्या आता तुमच्यावर परिणाम करणार नाहीत. ही भीती नाहीशी होणं म्हणजे तुमचा आत्मिक बंधन तुटणं आहे.
आर्थिक कर्मफळाचा मोठा बदल होईल. धनुराशीने पैशाच्या बाबतीत खूप संघर्ष पाहिला आहे. कमाई असूनही पैसा टिकत नव्हता. कधी अचानक खर्च, कधी इतरांसाठी खर्च, तर कधी चुकीच्या निर्णयांमुळे नुकसान. हे सगळं कर्मशुद्धीसाठी होतं. तुम्हाला पैशांची किंमत, मर्यादा आणि शिस्त शिकवण्यासाठी. आता हा टप्पा संपतोय. पैसा हळूहळू स्थिर होईल आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडतील. जुने अडथळे दूर होतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता पैसा तुमच्या हातात राहील आणि तुमच्यावर राज्य करणार नाही. एक सत्य जे धक्का देईल पण डोळे उघडेल. या काळात एक सत्य समोर येणार आहे जे तुम्ही आतून जाणत होतात पण स्वीकारत नव्हतात. ते सत्य एखाद्या व्यक्तीच्या खऱ्या स्वभावाबद्दल असू शकतं किंवा एखाद्या नात्यातील फसवणुकीबद्दल किंवा तुमच्या स्वतःच्या चुकीच्या निर्णयाबद्दल. पहिल्या क्षणी मन सुन्न होईल, विश्वास तुटेल, डोळ्यात पाणी येईल. पण नंतर हळूहळू एक गोष्ट स्पष्ट होईल. जर हे सत्य आता उघड झालं नसतं तर तुमचं पुढचं आयुष्य चुकीच्या दिशेने गेलं असतं. हे सत्य वेदना देईल पण तेच तुम्हाला मुक्त करेल. आत्मिक बदल घडेल. जुन्या तुमचा अंत आणि नव्या अस्तित्वाचा जन्म होईल. धनुराशीच्या आयुष्यात हा बदल बाहेरून दिसणारा नाही तर आत खोलवर उघडणारा आहे. तुम्ही आतापर्यंत जे होता, जसं विचार करत होता, जसं सहन करत होता, ते सगळं आता संपत आहे. जुन्या तुम्ही लोकांना समजून घेत राहिलात, स्वतःला मागे ठेवलं, पण आताचे नवीन आत्मा स्वतःची जागा मागतोय. हा आत्मिक बदल कधी कधी एकटेपणासारखा वाटेल, कधी असं वाटेल माझ्यासारखा कोणीच मला समजत नाही. पण हाच टप्पा तुम्हाला इतरांपासून नाही तर चुकीच्या नात्यांपासून वेगळं करतोय. हा जुना तुमचा अंत आहे आणि हा अंत वेदनादायक असला तरी आवश्यक आहे. प्रवास किंवा स्थलांतर होईल. नियती तुम्हाला वेगळ्या दिशेने नेत आहे. धनुराशीसाठी प्रवास हा नेहमीच केवळ भौगोलिक नसतो. यावेळीही तोच अर्थ आहे. काही लोकांसाठी नोकरी बदल, व्यवसायातील दिशा बदल, शहर बदल किंवा अगदी देशाबाहेर जाण्याचा योग निर्माण होईल. तर काहींसाठी बाहेर काहीच बदललेलं नाही, पण आत संपूर्ण विचारसरणी बदलेल. हा प्रवास तुम्हाला जुन्या आठवणींपासून, वेदनांपासून दूर घेऊन जाईल. जिथे तुम्ही स्वतःला समजावून घेत होता तिथून बाहेर काढेल. हा प्रवास नियतीने आखलेला आहे, टाळता येणार नाही. कारण जिथे तुम्ही आहात तिथे तुमचं पुढचं भाग्य नाही. परमेश्वराची परीक्षा पूर्ण होईल. आता आशीर्वादांची सुरुवात होईल. धनुराशीने जे सहन केलं ते सामान्य नव्हतं. अनेक वेळा असं वाटलं माझ्याच बाबतीत का, पण हीच परीक्षा होती. तुम्ही अपमान सहन केला पण मूल्य सोडली नाहीत. तुम्ही फसवणूक पाहिलीत पण स्वतः फसवे बनला नाहीत. याचं मोजमाप परमेश्वरानं केलं आहे. आता परीक्षा संपते आणि आशीर्वाद हळूहळू दिसायला लागतील. एकदम चमत्कार नाही, पण मनात शांतता, निर्णयात स्पष्टता आणि आयुष्यात स्थैर्य येईल. हा आशीर्वाद तुमच्या आत्म्यावर उतरणार आहे. आत्मविश्वासाचा पुनर्जन्म होईल. तुम्ही स्वतःला पुन्हा शोधाल. एक काळ असा होता की तुम्ही स्वतःच्या निर्णयांवर शंका घेत होतात. लोक काय म्हणतील, परिस्थिती काय वळण घेईल याचा विचार करत स्वतःला थांबवत होतात.
आता हा टप्पा संपतोय. तुम्ही पुन्हा स्वतःला आवाज ऐकू लागाल. तुमच्या आतली ती जागा जी कधी विझली होती असं वाटत होतं ती पुन्हा पेटेल. तुम्ही बदललेले असाल, आक्रमक नाही पण ठाम, गर्विष्ठ नाही पण आत्मविश्वासपूर्ण लोकांना जाणवेल, हा Dhanu आता कोणाच्या ओझ्याखाली नाही. नव्या अध्यायाची सुरुवात होईल, पण नियतीचे नियम बदललेले आहेत. कर्माचा तिसरा अध्याय संपल्यानंतर जो नवा अध्याय सुरू होतो तो जुन्यासारखा नाही. आता परमेश्वर तुमच्यासाठी नियम बदलतात. आता तुम्हाला प्रत्येक गोष्ट सहन करायची गरज नाही. आता तुम्ही प्रत्येकासाठी स्वतःला झिजवायचं नाही. आता जिथे आत्मा दुखावतो तिथे थांबायचं नाही. हा नवा अध्याय तुम्हाला यश, शांतता आणि आत्मसन्मान देईल, पण अट अशी आहे की तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहाल. हा शेवट नाही, हा त्या जीवनाचा आरंभ आहे जिथे धनुराशी स्वतःच्या नियतीचा सहलेखक बनते. धनुराशी, काही अंत हे अपयश नसतात, तर पुढच्या अध्यायासाठीची तयारी असतात. तुमच्या आयुष्यात जे लोक गेले, ज्या गोष्टी तुटल्या, ज्या स्वप्नांना वेळेपूर्वी निरोप द्यावा लागला, त्यामागे परमेश्वराचा हेतू होता. कर्माचा तिसरा अध्याय संपताना तुम्ही पूर्वीसारखे राहू शकत नाही, कारण तुम्ही आता अधिक शहाणे, अधिक जागरूक आणि अधिक मजबूत झाला आहात. आता येणारा काळ तुम्हाला सगळं देईल असं नाही, पण तो तुम्हाला स्वतःवरचा विश्वास परत देईल आणि ज्याकडे स्वतःवर विश्वास असतो त्याच्याकडून नियतीही मागे हटते. लक्षात ठेवा, हा शेवट नाही, हा तो टप्पा आहे जिथे धनुराशी इतरांच्या अपेक्षांमधून बाहेर पडून स्वतःच्या नियतीचा मार्ग स्वतः ठरवते.